रामकृष्ण हरी. Appa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे आणि हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करणाऱ्या माझ्या रसिक मायबापांचे चरणी सादर प्रणाम. आणि एकंदर गतवर्ष म्हणजे गेलेल्या वर्षाला धन्यवाद देऊन नवीन वर्षामध्ये आपण पदार्पण करीत आहोत. तरी नवीन वर्षाच्या सर्व रसिक मायबापांना हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्ष सर्वांना आनंदाचं, सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आतापर्यंत झालेल्या दुःखाला विसरून भविष्यात येणाऱ्या सुखाकडे वाटचाल करा. म्हणजेच सुख जवा पडे दुःख पर्वता एवढे. सुख अगदी जवा एवढं जरी असलं तरी दुःख पर्वता एवढं आहे, म्हणून दुःख चघळत बसू नका. क्षेत्रामध्ये आत्तापर्यंत आपण मला भरभरून प्रेम दिलं म्हणून मी आपल्या सर्व रसिक मायबापांचे मनापासून आभार मानत आहे आणि इथून पुढेही मला आपण अशीच साथ द्याल अशी आशा बाळगतो. प्रत्येक क्षेत्रामध्ये गुरु हे आदराचं स्थान आहे, म्हणून गुरुचा आदर करत चला. म्हणजेच गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आत्तापर्यंत आपण मला दिलेलं प्रेम म्हणजे आकाशा इतकं मोठं आणि समुद्रा इतकं अनंत असल्याकारणानं मी आपला कायमस्वरूपी ऋणी आहे. आणि जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.